नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी मराठी सुलभभारती यामधील पाठ क्रमांक 4 गोपाळचे शौर्य या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, खालील प्रश्नांची 1-2 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ, कर्णगड कुठे वसलेला आहे? उत्तर, नागपूर जिल्ह्यातील नरखेड तालुक्यातील मोहदी या गावापासून 8-10 किलोमीटर अंतरावर कर्णागड वसलेला आहे. दुसरा प्रश्न, गाडी थांबवा असे गोपाळ का ओरडला? उत्तर, गाडी थांबवा असे गोपाळ ओरडला कारण घाटाच्या खालच्या बाजूला आग कंसामध्ये वणवा लागली होती व ती आग विझवलीच पाहिजे असा विचार गोपाळच्या मनात आला, म्हणून गाडी थांबवा असे गोपाळ ओरडला. पुढचा प्रश्न, गोपाळने आग विझवण्यासाठी काय केले? उत्तर, गोपाळने गाडीतून उडी मारून धावतच जाऊन वाटेलगतच्या शेतातील नदीवरून सुरू असलेल्या पाण्याने भरलेल्या रबरी पाईप सर्व शक्तीनिशी ओढायला सुरुवात केली व तो आगीच्या दिशेने ओढत आणला. पुढचा प्रश्न, आग वेळेवर विझली नसती तर कोणते नुकसान झाले असते? उत्तर, आग वेळेवर विझली नसती तर पशु पक्षी व झाडाझुडपांबरोबर काही गुराखी मुलेही त्या आगीत भाजली असती. पुढचा प्रश्न, कोण कोणास म्हणाले ते लिहा. त्यातील अ, अरे वेड्या, ही जंगलाची आग आपण कशी काय विझवू शकू? उत्तर, शिक्षक गोपाळला म्हणाले. त्यातील आ, माणसं असो का जनावर त्यांना वाचवलंच पाहिजे ना? उत्तर, गोपाळ गुराख्याकडे पाहून सर्वांना म्हणाला. पुढचं, पण साहेब हे कसं शक्य आहे? मला तर हा वेडेपणाच वाटतो. उत्तर, शिक्षक दुसऱ्या गाडीतील गृहस्थाला म्हणाले. प्रश्न क्रमांक 3, गोपाळचा कोणता गुण तुम्हाला आवडला का ते लिहा. उत्तर, गोपाळचे शौर्य व प्रसंगावधानता हे गुण आम्हाला आवडले, कारण गोपाळने धाडस दाखवून गाडीतून उडी मारली नसती तर तो वणवा सगळीकडे पसरला असता, त्यात अनेक झाडे जळून खाक झाली असती, झाडांबरोबर पशु व पक्षी व गुराख्यांचेही प्राण वाचले नसते. चर्चा करा, सांगा. नैसर्गिक आपत्ती व मानवनिर्मित आपत्ती म्हणजे काय? उत्तर, नैसर्गिक आपत्ती निसर्गातील घटकांमध्ये उलथापालथ होऊन जी संकटजन्य परिस्थिती येते त्यास नैसर्गिक आपत्ती म्हणतात. आणि मानवनिर्मित आपत्ती, माणूस आपल्या चुकांमुळे जे संकट ओढावून घेतो त्यास मानवनिर्मित आपत्ती म्हणतात.
पुढचा प्रश्न, नैसर्गिक व मानवनिर्मित आपत्ती कोणकोणत्या त्यांची यादी करा. बघा आता या प्रकारे नैसर्गिक आपत्ती आहे भूकंप, ढगफुटी, अतिवृष्टी, पूर आणि कडा कोसळणे या सर्व नैसर्गिक आपत्ती आहे. तर मानवनिर्मित आपत्ती आहे जंगलतोड, वायू प्रदूषण, जलप्रदूषण, ध्वनी प्रदूषण आणि सिमेंटची जंगले निर्माण करणे या सर्व मानवनिर्मित आपत्ती आहेत. पुढचा प्रश्न आहे, जंगलामध्ये वणवा लागू नये यासाठी कोणते उपाय करणे आवश्यक आहे याबाबत मित्रांशी चर्चा करा. उत्तर, जंगलामध्ये वणवा लागू नये यासाठी खूप खबरदारी घेणे आवश्यक आहे. आगपेटीची पेटती काडी वा सिगारेटचे जळके थोटूक जंगलात टाकू नये, त्यामुळे गवत पेट घेऊ शकते. तसेच ज्वलनशील पदार्थ जंगलात नेऊ नयेत. या व्यतिरिक्त गवत जळल्याने पुढच्या वर्षी पावसाळ्यात गवताची चांगली वाढ होते, हा गैरसमज दूर करणे आवश्यक आहे. जंगलात कोणत्याही कारणाने आग लावू नये. या सगळ्या गोष्टींची काळजी घेतल्यास जंगलात वणवा लागण्याची शक्यता कमी होते. खेळूया शब्दांशी. त्यातील अ, खालील वाक्यांतील अधोरेखित शब्दांखालील नामे, सर्वनामे, विशेषणे, क्रियापदे रिकाम्या चौकटीत भरा. त्यातील अ, कर्णागड नावाचा एक पौराणिक गड आहे. दुसरं, ड्रायव्हरने लगेच गाडीचा वेग वाढवला. ड्रायव्हरने लगेच गाडीचा आणि या ठिकाणी वाढवला. या ठिकाणी या वाक्यात ड्रायव्हरने गाडीचा आणि वाढवला या ठिकाणी अधोरेखित शब्द केलेले आहे. बघा आता या ठिकाणी रिकाम्या चौकटीत आपल्याला त्यांची उत्तरं भरायची आहे. पुढचं दिलेलं आहे, तो लांब पाईप गोपाळने ओढत आणला. पुढचं वाक्य, सर्वांचे चेहरे उजळले होते. बघा आता पहिल्या वाक्यामध्ये कर्णागड हे नाम आहे आणि आहे क्रियापद आहे. दुसऱ्या वाक्यात ड्रायव्हर आणि गाडी नाम, त्याचप्रमाणे वाढवला हे क्रियापद. पुढच्या वाक्यात पाईप आणि गोपाळ हे नाम आहे आणि सर्वनाम तो आहे, त्याचप्रमाणे लांब हे विशेषण आहे आणि आणला हे क्रियापद आहे. आता शेवटच्या वाक्यांमध्ये सर्वांचे चेहरे उजळले होते या ठिकाणी चेहरे हे नाम आहे आणि होते हे क्रियापद आहे. त्यातील आ प्रश्न आहे, कंसात दिलेले शब्द योग्य ठिकाणी भरून वाक्य पूर्ण करा. बघा आता या ठिकाणी कंसामध्ये काही शब्द दिलेले आहे, आपल्याला ते शब्द योग्य ठिकाणी भरून रिकाम्या जागा पूर्ण करायच्या आहे. त्यातील अ, सचिन तेंडुलकरच्या यशस्वी फलंदाजीचे अनेक टिंबटिंब साक्षीदार आहे. याचं उत्तर आहे प्रत्यक्षदर्शी. त्यातील आय, भुज येथे घडलेली भूकंपाची घटना टिंबटिंब होती. उत्तर आहे अकल्पित होती.
पुढची रिकामी जागा, शेतकऱ्याला भारताचा टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे पोशिंदा. पुढचं, टिंबटिंब काम करणारा विद्यार्थी सर्वांना नेहमीच आवडतो. उत्तर आहे कौतुकास्पद. पुढचा प्रश्न, गैर हा उपसर्ग लावून तयार झालेले शब्द खाली दिले आहेत. विन आणि परा हे उपसर्ग लावून तयार होणारे शब्द लिहा. बघा आता या ठिकाणी गैर हा प्रत्यय लावून किंवा उपसर्ग लावून तयार झालेले शब्द गैरहजर, गैरसमज आणि गैरसोय. त्याचप्रमाणे बिन हे प्रत्यय लावून तयार झालेले शब्द आहेत बिनधास्त, बिनबोभाट आणि बिनदिक्कत. त्याचप्रमाणे परा या शब्दाला उपसर्ग लावला तर बनणारे शब्द आहेत पराकाष्ठा, पराभव आणि परावलंबी. अशा प्रकारे हे शब्द तयार होतात.
प्रश्न आहे, खालील वाक्यांतील क्रियाविशेषण अव्यये अधोरेखित करा. त्यातील अ, माझे हसणे क्षणोक्षणी वाढतच गेले. या ठिकाणी क्षणोक्षणी हे क्रियाविशेषण अव्यय आहे. दुसरं वाक्य, मंदा लिहिताना नेहमी चुका करते. या ठिकाणी नेहमी हा शब्द क्रियाविशेषण अव्यय आहे. तिसरं, आईने आशाला शंभरदा बजावले. शंभरदा हे क्रियाविशेषण अव्यय आहे. आणि चौथं, सभोवार दाट झाडी होती. या ठिकाणी सभोवार हे सुद्धा क्रियाविशेषण अव्यय आहे. पुढे बघणार आहोत क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय. मराठी वाक्यामधील क्रियापदाने दर्शवलेल्या क्रियेबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ, राजेश वारंवार आजारी पडतो. या वाक्यामध्ये आजारी पडण्याच्या क्रियेबद्दल अधिक माहिती सांगण्यासाठी वारंवार हे क्रियाविशेषण अव्यय वापरलेले आहे. पुढचा प्रश्न, कंसात दिलेली क्रियाविशेषण अव्यय वापरून खालील वाक्ये पूर्ण करा. त्यातील अ, टिंबटिंब वाहतुकीची साधने कमी होती. उत्तर आहे पूर्वी वाहतुकीची साधने कमी होती. दुसरं, मी टिंबटिंब पाणी प्यायलो. या ठिकाणी घटाघटा हे क्रियाविशेषण अव्यय आहे. पुढची रिकामी जागा, मला आई टिंबटिंब येताना दिसली. क्रियाविशेषण अव्यय आहे समोरून. आणि पुढची रिकामी जागा, टिंबटिंब हिरवेगार गवत उगवले होते. क्रियाविशेषण अव्यय आहे सगळीकडे हिरवेगार गवत उगवले होते. अशा प्रकारे आज आपण पाठ क्रमांक 4 गोपाळचे शौर्य या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.